मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सुप्त संघर्षाला सुरुवात झाली आहे. अजित पवारांनी शिरूर लोकसभेवर दावा केलाय, तर शिरूरमधून शिवाजीराव आढळरावांना संधी मिळेल असं वक्तव्य शिंदेंनी केलंय. तर त्याच्याच दुसऱ्या दिवशी रविवारी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी थेट श्रीकांत शिंदेंच्या कल्याण मतदारसंघात कार्यकर्ता मेळावा घेतला. यावेळी ठाणे जिल्हा हा राष्ट्रवादी
आझाद मैदानावर होतोय.
जलसंपदा खात्याचा मंत्री असताना आपल्या इथलं बारणे असेल,
काँग्रेसमय कसा आहे हे दाखवून द्या असे आदेश त्यांनी दिले. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकनाथ शिंदे विरुद्ध Ajit Pawar यांचा
एक इतिहास आहे,
प्रकारची धरणं आपण मगाशी माझ्या आधी बोलताना
सुप्त संघर्ष सुरू आहे का अशी चर्चा
स्वातंत्र्यपूर्व काळातला
काहीतरी सांगितलं,
सुरू झाली आहे.
इतिहास आहे.
MMRDA
स्वातंत्र्याचा
इतर वेगवेगळ्या प्रकारच्या निवडणुका आहे, त्या निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद काय आहे, राष्ट्रवादी काँग्रेसमय माझा ठाणे जिल्हा कसा आहे ते आपल्याला सगळ्यांना एकत्र येऊन काम करून दाखवायचं आहे. त्याच्यात तुमची माझी एकजूट दिसली पाहिजे, त्याच्यात तुमचं माझं एक दिलानी काम होतंय ते दिसलं पाहिजे.
3 वेळा निवडून आल्यानंतर आपण पराभूत झाल्यानंतर या ठिकाणी पायाला भिंगरी लावून मतदारसंघामध्ये फिरताय, याची पोच पावती नक्की मिळेल. आपण नेता आहात, अभिनेता म्हणून व अभिनेता म्हणून राजकारणामध्ये कधीतरी फुलूकमध्ये होऊन जातं, पण ते कायम नसतं.